कोकण महाराष्ट्राचा सर्वात महत्त्वाचा भाग. जेव्हा कोकणाचा उल्लेख येतो तेव्हा त्याच्या सुंदरतेसोबत गोष्ट निघते कोकणातील भूतांची. कोकणातील लोककथेंमध्ये अनेक प्रसिद्ध भूतांचे प्रकार आणि वर्णन येते. तर आज अशाच काही प्रसिद्ध भूतांचे प्रकार आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करू हा व्हिडिओ आणि जाणून घेऊ कोणते आहेत ते प्रसिद्ध प्रकार.
वेताळ. कोकणात वेताळाला भूतांचा राजा म्हणतात. कोकणात पिशाच्च हे वेताळाच्या अधीन असतात असे मानले जाते. वेताळ अंगातून भूत काढणाऱ्याच्या देहात प्रवेश करतो आणि त्याच्याकडून इतर त्रासदायक भूतांना पळवून लावतो. ब्रह्मग्रह किंवा ब्रह्मराक्षस. हे भूत ब्राह्मणाचे मानले जाते, जो वेदात निपुण आहे, पण ज्याला त्याच्या बुद्धीचा गर्व झाला आणि त्यातच त्याचा अंत झाला. असे म्हणतात, ब्रह्मराक्षसाने ज्याला पकडले त्याला वाचवणं शक्य नसतं. चेतकीण. हे भूत एका नारीचे असते, जिला तिच्या पतीचं प्रेम नाही भेटत किंवा तिच्या पतीचा मृत्यू झाला असतो. त्यामुळे ती इतर पुरुषांच्या शरीरात प्रवेश करते आणि त्यांचं रक्त पिते. घातकी. हे भूत एका स्त्रीचे आहे, जिचा तिच्या पतीने खून केलेला असतो. त्यामुळे ती तिच्या पतीच्या जवळ राहते आणि त्याला तिच्या आवाजाने त्रास देऊन त्याला मारण्याचा प्रयत्न करते. बांकर. हे भूत एका व्यापारी आणि लोभी माणसाचे आहे, ज्याने त्याचे जीवन फक्त पैशांच्या लालचीत जगले आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याच्या मृत्यूनंतर तो त्याच्या धनाच्या जवळ राहतो आणि त्याची राखण करतो. गांधर. हे भूत एका गायकाचे आहे, ज्याने त्याच्या गाण्याचा अभिमान केला आणि त्यामध्येच तो मरण पावला. रात्रीच्या वेळेस गाण्याचा आवाज करत हे फिरत असते. चंडाळ. हे भूत एका कपटी व्यक्तीचे आहे, ज्याने त्याच्या जीवनात अनैतिक कामे केली आणि त्याच्या पापांमुळेच त्याचा मृत्यू झाला. हे भूत ज्याला लागते त्याच्याकडून चुकीचे कामे करून घेते आणि सर्वांना त्रास देते. चकवा.
हे फार प्रसिद्ध भूत आहे. हे भूत लोकांना त्यांच्या वाटेवरून भटकवते आणि ज्यामुळे तो व्यक्ती फिरून फिरून एकाच जागी येतो.
तर मित्रांनो, हे होते कोकणातील प्रसिद्ध भूतांचे काही प्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकेच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला पुढच्या भागामध्ये.